की if you want to change the nation, first of all you will have to change yourself. आणि म्हणून जर का देश बदलायचा असेल तर अगोदर स्वतःला बदलावं लागेल. नमस्कार मित्रांनो, मी सरपंच मंगेश साबळे बोलतोय. मित्र हो, सुरुवातीच्या काळात जे युद्ध लढलं गेलं ते तलवारीच्या पात्यावर लढलं गेलं. मध्यंतरी शाहू फुले आंबेडकरांनी जे युद्ध लढलं ते पेनाच्या जोरावर लिहिलं. आणि मला असं वाटतं आता जे संघर्ष युद्ध आपल्याला लढावं लागतंय ते आपल्याला सोशल मीडियाच्या जीवावर लढावं लागणार आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचार प्रसार करून ते आपल्याला लढावं लागणार आहे, अशी आता वेळ आलेली आहे. मित्र हो, बदल हा जरी सहज होत नसला मात्र तो बदल जर का वेळेवर झाला नाही तर त्याचे परिणाम खूप गंभीर असतात. त्या भारतासारख्या देशामध्ये, लोकशाही असलेल्या या देशात बदल होणं खूप गरजेचं असतं. मात्र 25-25 वर्ष एका व्यक्तीला देऊन आपण अख्खी पिढीच या ठिकाणी बसवून ठेवली आहे. मित्रांनो, कुठलाही नेता, कुठलाही पुढारी, कुठलाही राजकीय व्यक्ती आपलं आयुष्य बदलू शकत नाहीये, तर आपल्या लेकरानं घेतलेलं शिक्षण आपलं आयुष्य बदलू शकतं. नव्हे तर आपली पिढी बदलण्याची ताकद त्या शिक्षणात आहे. मात्र यांनी ते शिक्षणच या ठिकाणी वाभाडे त्या शिक्षणाचे काढले. हे शिक्षण घेतलं, त्या शिक्षणाच्या जोरावरच मी या ठिकाणी आपल्यापर्यंत पोहोचू शकलो. सुरुवातीला शिक्षणाच्या जोरावर स्वतःसाठी लढलो, नंतर गावासाठी लढलो, वेळप्रसंगी कर्तव्य म्हणून समाजासाठी लढलो आणि आता 18 पगड जातींसाठी, दीन दलित गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांसाठी, मुस्लिम बांधवांसाठी, 12 बलुतेदारांसाठी, पूर्ण जालना जिल्ह्यासाठी लढण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. नव्हे तर देशासाठी एक संसदेत भक्कम आवाज म्हणून उभं राहण्याची या ठिकाणी गरज आलेली आहे. तर काय धनदागड संपत्ती नाहीये. इतर उमेदवारांसारखं ताफा घेऊन 50-50 गाड्या घेऊन मी गावागावात येऊ शकत नाही, तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. तेवढी साधन संपत्ती आपल्याकडे नाही. मोठमोठाले होर्डिंग आपण लावू शकत नाही, मोठमोठाले बॅनर आपण लावू शकत नाही, पण सोशल मीडियाच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो. आज तुम्ही सुशिक्षित युवक आहात, तुम्ही घराघरात पोहोचू शकतात, आईपर्यंत, वडिलापर्यंत, आपल्या ताईपर्यंत तुम्ही आपलं चिन्ह पोहोचवू शकता. सुरुवात आपली चांगली झालेली आहे. असं म्हणतात की well being is half done. चांगली सुरुवात म्हणजे अर्ध कार्य झालेलं असतं. आपली सुरुवात चांगली झालेली आहे आणि हा बदल अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष या जालना जिल्ह्याकडे लागून आहे. आणि मला जनतेवर, मला तुम्हा तरुणावर विश्वास आहे की तुम्ही नक्कीच हा बदल घडवून आणाल आणि विजयाचे साक्षीदार आपण सगळेजण आहोत. खूप खूप धन्यवाद मित्रांनो. असं सहकार्य सुरू ठेवा आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचार प्रसार सुरू ठेवा. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! शिवाजी महाराज की जय!
नमस्कार. कर कर रोल कर रोल कर.
एकंदरीत काय सांगाल तुम्ही उमेदवार दाखल करताय, कशा
चालत राहा, चालत राहा, चालत राहा, चालत.
वातावरण आहे?
नक्कीच प्रतिसाद चांगला आहे आणि ही निवडणूक आम्ही जिंकणार आहोत असा जनतेचा विश्वास आहे आणि त्याच विश्वासाने आम्ही समोर जातो आहोत.
दादा मागे थोडं.
एक तगडं आव्हान तुमच्या समोर असणार आहे, याकडे तुम्ही कसं पाहता?
25 वर्षापासून जे आव्हान जनतेला ते आता आव्हान या ठिकाणी संपुष्टात येणार आहे आणि
जे
शिवाजी छत्रपती महाराज की.
जे समोरचं आव्हान आहे, जे तगडं आव्हान आहे, तर याला तुम्ही कशा पद्धतीने संघर्ष करणार आहात?
हे जनता बघून घेईल. आता हे जनतेचा आकांत आम्ही या ठिकाणी घेऊन चाललेलो आहे आणि जनताच हे आव्हान पेलणार आहे, झापणार आहे. मी 25 वर्षाचा तरुण आहे, माझ्याकडे काही धनसंपत्ती नाही, माझ्याकडनं हे झापणार नाहीये, पण जनतेनं या ठिकाणी उभं केलंय. जनता यांना पाणी पाजल्याशिवाय राहणार नाही.
कुठल्या विकासाचे मुद्दे तुमच्याकडे असणार आहेत आणि तुमच्या जाहीरनाम्यामध्ये काय असणार आहे?
पूर्ण या ठिकाणी जिल्ह्यामध्ये ना रस्ता व्यवस्थित आहे, ना प्यायला पाणी व्यवस्थित आहे, ना आरोग्य व्यवस्था व्यवस्थित आहे, ना शिक्षण व्यवस्था व्यवस्थित आहे. 25 वर्षात असा एकही मुद्दा नाही की यांनी व्यवस्थित ते हँडल केला आणि तो त्या लोकसभेमध्ये मांडला म्हणून. हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही जनतेमध्ये जाणार आहोत.
ड्रीम प्रोजेक्ट म्हणून जालना कसा असायला पाहिजे होता या 25 वर्षामध्ये?
जालना या ठिकाणी पुण्यासारख्या सिट्या आहेत, आपण बघतो संभाजीनगरचा विकास आपण बघतो की जालना आज महाराष्ट्रामध्ये सर्वात मागासलेला जिल्हा म्हणून लोक जालन्याकडे बघायला लागले आहेत. जालन्याची शिक्षण व्यवस्था आणि आरोग्य व्यवस्था तर थर्ड क्लास लेवलची झालेली आहे. यांच्या पोरांचे पोट यांनी भरले, मात्र जालन्यातील तरुणांचं शिक्षण यांनी उद्ध्वस्त केलं.
काही जण मंगेश साबळे आरोप करतात की हे फक्त स्टंटबाजी करतात, असं करतात.
आता ते 13 तारखेला मतदानाच्या रूपातून दिसून येईल. स्टंटबाजी करण्या, आता काय स्टंटबाजी आहे, समाजाच्या डोक्यात काठ्या तुम्ही करणार, 18 पगड जातींवर अन्याय तुम्ही करणार आणि त्याला विरोध केला तर त्याला स्टंटबाजी तुम्ही म्हणणार. तर हे आता जनता याचं उत्तर तुम्हाला 13 तारखेतून मतदानाच्या रूपातून दाखवून देईल.
एकंदरीत तुमचा प्रचार आणि प्रसार कशा पद्धतीने चालू आहे?
प्रचंड प्रतिसाद आहे, जनतेचा प्रचार प्रसार जनताच या ठिकाणी करते, आपल्याकडे काही साधन संपत्ती नाही.
मंडळी, हे होते मंगेश साबळे. मी का ही लोकसभा निवडणूक लढतो आहे हे त्यांनी आपल्या या व्हिडिओमधनं आपल्याला आज सांगितलेलं आहे. त्यांनी स्वतः त्यांच्या फेसबुक वॉलवरती हा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी हे सांगितलेलं आहे की मी जालना लोकसभा निवडणुकीमध्ये का उतरलेलो आहे. तर मंडळी, मंगेश साबळे यांच्याविषयी आपण गेली कित्येक दिवस विविध पद्धतीच्या बातम्या, विविध पद्धतीची माहिती एकत्रित करण्याचा प्रयत्न करत होतो. तशाच पद्धतीची माहिती एकत्रित करत असताना आपण त्यांच्याशी कित्येकदा संवाद देखील साधला. त्यांच्या मूळ गावी जिथे ते सरपंच म्हणून निवडून आले आणि नंतर विविध आंदोलनाच्या माध्यमातून ते महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचले. अशा त्यांच्या गेवराई पायगा नावाच्या गावामध्ये आपण त्यांच्याबद्दलची माहिती, त्यांच्या गावकऱ्यांच्याबद्दलची माहिती, त्याचबरोबर त्यांच्या विकास कामांच्याबद्दलची माहिती एकत्रित करण्याचा प्रयत्न केला आणि त्या दरम्यान असंख्य विविध कामांवरती त्यांनी कशा पद्धतीनं आपली छाप सोडलेली आहे, कशा पद्धतीनं आपण केलेली कामं ही संपूर्ण मतदारसंघामध्ये महत्त्वाची आहेत हे सांगण्याचा त्यांनी विविध ठिकाणी प्रयत्न केल्याचं आपण पाहिलेलं आहे. तर मंडळी, त्यांच्या गावातील नागरिकांशी ज्यावेळेस आपण संवाद साधला त्यावेळेस ते नागरिक देखील या सगळ्या गोष्टींच्या बाबत आपल्याला माहिती देताना दिसले. मंडळी, काही दिवसांपूर्वी जालना लोकसभा मतदारसंघामध्ये मंगेश साबळे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि या उमेदवारी अर्ज दाखल करत असताना देखील आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस मंगेश साबळे यांनी जालना लोकसभा मतदारसंघामध्ये आता बदल होणं गरजेचं आहे असं म्हटलेलं आहे. गेली 25 वर्ष एक पिढी आता ही पूर्ण झालेली आहे आणि त्यासाठी बदल अपेक्षित आहे असं मंगेश साबळे यांचं म्हणणं आहे. तर मंगेश साबळे हे ज्या वेळेस आपल्याशी संवाद साधत होते त्यावेळेस मंगेश साबळे यांनी जालना लोकसभा मतदारसंघात विविध विकास कामांची पूर्तता करण्यासाठी आपण निवडणूक लढवत आहोत असं सांगितलं. त्याचबरोबर आज त्यांनी त्यांच्या फेसबुक हँडलवरनं एक व्हिडिओ प्रकाशित केला आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी तमाम जालना लोकसभा मतदारसंघातील नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. मंडळी, त्यांनी फेसबुक लाईव्हवरनं हा संवाद का साधला याची कारणं देखील त्यांनी या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांनी बोलत असताना पहिली गोष्ट ही नमूद केली की आपण या धनदांग श्रीमंत माणसांसारखे नाही आहोत, आपण एक साधारण गोरगरीब कुटुंबातून आलेलो आहोत. 2-3 एकर शेती आहे, आई आहे, एवढीच आपली संपत्ती आहे. त्याचबरोबर आपण समाजासाठी घेतलेल्या केसेस ही आपली सगळ्यात मोठी संपत्ती असल्याचं त्यांनी मागे म्हटलं होतं. त्याचबरोबर ते आता असं म्हणालेले आहेत की मी तुमच्यापर्यंत किंवा प्रत्येक गावापर्यंत जाणं मला शक्य होणार नाही, कारण तशी साधन संपत्ती आपल्याकडे नाही आहे. या गोष्टीचा पुनरुच्चार त्यांनी केला की आपल्याकडे कुठल्याही पद्धतीची साधन संपत्ती नाही आहे, परंतु सोशल मीडिया हे असं माध्यम आहे की या माध्यमाद्वारे आपण तुमच्यापर्यंत लाखो लोकांपर्यंत एका सेकंदात पोहोचू शकतो. त्यामुळे त्यांनी असं देखील सांगितलेलं आहे की कुठलीही साधन संपत्ती आपल्याकडे नाही आहे, त्यामुळे आपण प्रत्येक ठिकाणी पोहोचणं हे आपल्याला शक्य होईलच असं बिलकुल नाही. त्यामुळे आपण या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्यासोबत संवाद साधण्याचा हा प्रयत्न करत आहोत आणि या प्रयत्नातून आपण आपल्या ध्येयांकडे निश्चितच वाटचाल करीत आहोत. त्यासाठी त्यांनी तरुणांना विनवणी केलेली आहे की तुमच्या आजूबाजूच्या, तुमच्या घरातील मंडळींना, तुमच्या लोकांना, तुमच्या जवळच्या माणसांना तुम्ही हा मेसेज जरूर द्यावा आणि आपल्याकडे कुठलीही साधन संपत्ती नसताना आपण केवळ आपल्या कर्तृत्वाच्या, कामाच्या, शिक्षणाच्या जोरावरती ही निवडणूक लढवत आहोत आणि म्हणून तुम्ही सर्वांनी मदत करावी असं आवाहन त्यांनी यावेळेस केलेलं आहे.